भाजीपाला पिकासाठी सोलर ट्रॅप लावणे ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोलर ट्रॅप भाजीपाला पिकासाठी एक महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान आहे, जे पिकांच्या विकासात आणि उत्पादनात सुधारणा करते. येथे मी तीन पृष्ठामध्ये या विषयाची सविस्तर माहिती देत आहे. नंबर एक आहे सोलर ट्रॅपची मूलभूत माहिती. सोलर ट्रॅप म्हणजे काय? सोलर ट्रॅप हे एक प्रकारचे उपकरण आहे जे सौर ऊर्जा वापरून कीटक नियंत्रण करते. यात सूर्याच्या प्रकाशाचा उपयोग करून कीटकांना आकर्षित करण्यासाठी वापरले जाते आणि त्यानंतर त्यांना पकडले जाते. सोलर ट्रॅपचा इतिहास. सोलर ट्रॅपचा वापर कृषी तंत्रज्ञानात आधीपासूनच होत आहे, परंतु अलीकडच्या काळात सौर ऊर्जेच्या प्रगतीमुळे त्याच्या वापरामध्ये वाढ झालेली आहे. सोलर ट्रॅपचे प्रकार. स्थिर सोलर ट्रॅप हे एक स्थानिक उपकरण आहे जे एकाच ठिकाणी ठेवले जाते. चलित सोलर ट्रॅप हे फिरत्या स्वरूपात असते, ज्यामुळे अधिक क्षेत्र व्यापता येते. नंबर दोन आहे सोलर ट्रॅपचे फायदे आणि उपयोग. सोलर ट्रॅपचे फायदे. पर्यावरणपूरक. सोलर ट्रॅप वापरल्याने रासायनिक कीटकनाशकांचा वापर कमी होतो, ज्यामुळे पर्यावरणावर होणारा दुष्परिणामही कमी होतो. संपूर्ण नियंत्रण. हे तंत्रज्ञान कीटकांना आकर्षित करून त्यांना पकडते, ज्यामुळे कीटकांचे नियंत्रण अधिक प्रभावी होते. कमी खर्च. एकदा सोलर ट्रॅप प्रस्थापित केल्यास त्यांचा खर्च कमी असतो आणि दीर्घकालीन वापरासाठी फायदेशीर ठरतो. सोलर ट्रॅपचा उपयोग. भाजीपाला पिके. सोलार ट्रॅपचा वापर भाजीपाला पिकामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो, कारण हे कीटक नियंत्रणात मदत करते आणि उत्पादन सुधारते. फळे. फळांच्या पिकामध्ये सोलर ट्रॅप वापरून कीटकांमुळे होणारे नुकसान कमी करता येते. धान्य. धान्य पिकामध्येही सोलर ट्रॅप प्रभावी ठरू शकते.
नंबर तीन आहे सोलर ट्रॅपची स्थापना आणि देखभाल. सोलर ट्रॅपची स्थापना, योग्य स्थान निवडणे. सोलर ट्रॅप स्थापित करण्यासाठी अशा निवडना नि, अशा ठिकाणची निवड करावी जेथे अधिक सूर्यप्रकाश मिळेल. संचयन आणि बॅटरी. सोलर ट्रॅपमध्ये एक संचयन सोलर पॅनल आणि बॅटरी असते, जी सौर ऊर्जेचे संचयन करते. वायरिंग. ट्रॅपचे सर्व घटक योग्य प्रकारे जोडावेत. देखभाल. साफसफाई. सोलर ट्रॅप नियमितपणे साफ करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्याची कार्यक्षमता टिकून राहते. बॅटरीची तपासणी. बॅटरीची नियमित तपासणी करून तिची क्षमता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. संचयाची तपासणी. सोलर पॅनलची स्थिती तपासून घ्यावी आणि त्यात कोणतेही नुकसान झाल्यास तात्काळ दुरुस्ती करावी. सोलर ट्रॅप वापराचे परिणाम. सोलर ट्रॅपच्या वापरामुळे भाजीपाला पिकांमध्ये कीटकांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. हे तंत्रज्ञान पर्यावरणपूरक असल्याने शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते. सोलर ट्रॅप तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकरी आपली पिके कीटकापासून सुरक्षित ठेवू शकतात आणि उत्पादनात वाढ करू शकतात. हे तंत्रज्ञान सोप्या आणि प्रभावी प्रकारे कीटक नियंत्रणाचे साधन साधन देते.